हरितालिका उत्तर पूजा या वेळेत चुकूनही उत्तर पूजा करू नका, तरच व्रताचे फळ मिळेल. नमस्कार मित्रांनो, हरितालिकाव्रत विसर्जन कधी करावे, त्यासोबतच पूजेची पूजा असेल, पण बऱ्याच जणींना असा देखील प्रश्न पडलेला आहे की या हरितालिकेच्या पूजेची उत्तर पूजा कशी करायची, कधी करावी, त्यासोबतच पूजेमध्ये वापरलेल्या सर्व साहित्यांचे काय करावे, योग्य पद्धतीने या पूजेचे विसर्जन कसे करावे, जेणेकरून आपण केलेल्या व्रताचे पूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. अशी हरितालिकेची पूजेची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर यावर्षी मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला या दिवशी हरितालिकेचे व्रत केले जाणार आहे. याची उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी केली जाते, त्यामुळे त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे आणि या दिवशी गणेश चतुर्थी असते, तर गणपती बसवण्यापूर्वी आपल्याला हरितालिकेची उत्तर पूजा करायची असते. स्नान करून झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडली आहे त्या ठिकाणी सर्वात आधी दिवा लावावा, अगरबत्ती लावावी. त्यानंतर सर्व पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. वाळूचा महादेव सोडून आपण सर्व पूजेवरती हळदी कुंकू व्हायचं आहे. सखी पार्वती, गणपती बाप्पा, नंदी या सर्व देवी देवतांवर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि महादेवांना भस्म लावायचा आहे. एकदा एखादं बेलपत्र असेल तर तुम्ही ते देखील अर्पण करू शकता. अक्षता व्हायच्या आहेत, धूप दीप ओवाळायचा आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी काही जण दहीभात, काही जण साखरभात, तर काही जण कानवल्याचा नैवेद्य दाखवतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. हरितालिका उपवास पण याच दिवशी सोडला जातो, तर त्यातीलच आपण थोडासा प्रसाद खाऊन आपण उपवास सोडू शकतो. आणि नंतर आपल्याला हरितालिकेची आरती करायची आहे. या ठिकाणी तुम्ही आधी गणपतीची आरती करावी आणि नंतर हरितालिकेची आरती म्हणू शकता. शेवटी तू धूप दीप ओवाळून मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्याकडून या पूजेमध्ये काही कळत न कळत चुका झाल्या असतील तर क्षमा प्रार्थना मागायची आहे. आणि त्यानंतर आपण ज्या पाटावर पूजा मांडली आहे तो पाट आपल्याला थोडासा अलगद हलवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजा उचलायची आहे. तर सर्वात आधी आपण या पूजेमध्ये जी काही फुले, पानपत्री, बेलपत्र जी काही घेतली आहेत ती सर्व आधी एकत्र करून घ्यायची, कारण हे सर्व विसर्जन करताना ना आपण पर्यावरणाची पण आपल्याला काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे या पत्री फुले तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये, बागेमध्ये, रानामध्ये, शेतामध्ये एखाद्या छोट्याशा खड्ड्यामध्ये खणून त्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता, त्यांचं खत तयार होईल. किंवा तुम्ही घरामध्ये झाडाची कुंडी असेल तुम्ही त्यामध्ये पण टाकलं तरीही चालेल, त्याचंही खत तयार होईल. किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या बुंध्याशी पण तुम्ही टाकू शकता. फक्त आपल्याला हे साहित्य रस्त्यावर किंवा इतर कुठेही कचऱ्यामध्ये न टाकता योग्य पद्धतीने त्याचे विसर्जन करायचं आहे.
त्यानंतर पार्वती मातेसाठी ठेवलेलं सौभाग्याचं वाण वापरणं योग्य असेल तर ते तुम्ही वापरू शकता किंवा ती तशीच पुडी ठेवून तुमच्या पुढच्या पूजेसाठी पण ती वापरू शकता. पूजेमध्ये तुम्ही जी काही फळे ठेवली असतील ती प्रसाद म्हणून तुम्ही घरीच खाऊ शकता. या पूजेमध्ये जर तुम्ही सखी पार्वतींची मूर्ती ठेवली असेल तर ती चांगली असेल तर तशीच ठेवून पुढच्या वर्षी तीच वापरू शकता किंवा मूर्ती खंडित झाली असेल तर कुठं फुटली असेल, तडा गेला असेल तर ती पण मूर्ती तुम्ही विसर्जन करू शकता. विड्यावरचे साहित्य ठेवले आहे. खारीक, खोबरं, हळकून, बदाम, सुपारी, नाणं हे आपण पुढच्या पूजेसाठी देखील वापरू शकतो किंवा गणपतीच्या पूजेमध्ये पण आपण याचा वापर करू शकतो. तसेच गणपतीची तुम्ही मूर्ती घेतली असेल तर ती देवघरामध्ये ठेवून द्या किंवा अशी सुपारी घेतली असेल तर ती पण तुम्हाला पुन्हा गणपतीच्या पूजेसाठी वापरू शकता. आपण सुरुवातीला जो दिवा लावला होता तर तो फुंकर मारून विझवू नये, तर तो आपोआप शांत झाल्यावर तुम्ही तो घासून पुसून स्वच्छ ठेवून जागी स्वच्छ जागच्या जागी ठेवू शकता. त्यानंतर आपण जो वाळूचा महादेव बनवला होता तर तो वाळू पण आपल्याला इतर कुठेही कचऱ्यामध्ये किंवा रस्त्यावरती न टाकता आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे, जेणेकरून त्यावरती कोणाचाही पाय पडणार नाही. अशाच ठिकाणी आपल्याला ही वाळू टाकायची आहे. पूजेमध्ये जे काही तांदूळ आपण अक्षता म्हणून वापरले आहेत ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक वस्तूचे योग्य पद्धतीने जर विसर्जन केलं तर आपल्याला संपूर्ण पूजेचे फळ, पुण्यफळ प्राप्त होईल आणि आपल्या व्रत देखील पूर्ण होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेची पूजेची योग्य पद्धत, पूजा, उत्तर पूजा कशी करायची त्याबद्दलची माहिती दिली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.